आपल्याला ते भेटलं पाहिजे. मला वाटतं जवळची माणसं सांभाळायलाच भ्रष्टाचार करावा लागतो. लांबच्याचा काय संबंध आहे? लांबच्याला माणसं म्हणतात हो बसत नाहीत तुमची गाडी. जवळच्याला अरे बाबा आहे जवळचा, आता कसं तरी बसवावं लागेल. म्हणजे काय म्हणतात, अरे जवळचा आहे तरी कसं तरी करून तुला द्यावं लागेल, बरोबर आहे ना? लक्षात घ्या, काम नाही झालं की माणसाला राग. हे बघा, एखाद्या अधिकाऱ्याने काम नाही केलं तर त्या अधिकाऱ्याचा राग नाही येत, आपण कुणाचे कार्यकर्ते आहोत त्या नेत्याचा राग येत असतो. नामदेवरायाला वाटलं देवासोबत मी राहतो मी कच्चा, अरे एवढे जवळचे मित्र तुम्ही, एवढ्यात महाराज येत नाही, द्या हिसकून आमचं मग असं, बरोबर आहे का नाही? असं असतं ना, काही पाहुण्या कोण पदर टाकतात, अरे का बाबा असं करता तुम्ही, जगू द्या दोन चार दिवस आहे का नाही? लक्षात ठेवा. बघा मला काय सांगायचं, एवढे जवळचे ते पांडुरंगाच्या जवळचा मी, मी कच्चा कसं काय? त्याग केला, सभेचा राग आला, बरोबर काकाचा नाही पांडुरंगाचा सभेचा त्याग केला पांडुरंगाकडे. पांडुरंगा संत सभेमध्ये काकाने मला कच्चा ठरवलं, मी कच्चा आहे. पांडुरंगाने सांगितलं नामा तू कच्चाच आहे. मग तो बॅटरी डाऊन झाली. अहो म्हणजे मी चोवीस तास तुमच्या बरोबर राहतो तर मी कच्चा आहे. आवाज द्या, कुणाकडे गेल्यावर मी पक्का होईल. सांगितलं तुला सानप महाराजाच्या जिल्ह्यात जावं लागेल. हिंगोली जिल्हा, औंढा नागनाथ तालुका, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग कुठे आहे? औंढ्याला आहे. आणि तिथं विसोबा खेचराचे पाय धरावे लागतील तेव्हा तू पक्का होशील. नामदेवराय पंढरपूरवरून औंढ्याला आले. औंढ्याला काय झालं बघा, जी महादेवाची पिंड आहे त्या महादेवाच्या पिंडीवर विसोबा खेचर पाय ठेवून झोपली होती. नामदेवरायांनी दृश्य पाहिलं आणि तळपाच्या मस्तकाला गेली. अशा माणसाकडे देवाने मला पाठव, यालाच देव काय ते कळेल. महादेवाच्या पिंडीवर पाय ठेवून झोपला माणूस आणि याचे पाय धरल्यावर मी काय पक्का होणार आहे? वरच्या रंगाला बोलले. वरच्या रंगाला बोलणारं जग आहे महाराज, बरोबर आहे ना? टीव्हीवर पाहून लोक गुरु करतात आणि तो जेलात गेला की बोंबलत बसला, बरोबर आहे? आपल्या लोकांचं अवघड काम आहे महाराज. ते काही आठ दहा दिवसा महिन्यापूर्वी, एक दीड महिन्यापूर्वी ते लड्डू मुत्या चालता बुवा, आणि त्याला खुर्चीवर उचलायचे आणि ते असा फॅन बंद करायचा. अरे एवढे कुठाने करू तू बटन दाब ना, नाही कळलं का तुम्हाला? याला दोन चार जणांना उचला आणि मग त्यांना हाताने ते फॅन बंद करा, झालं भाऊ व्हायरल. ते लोक बी मस्त घरात दोघं चौघं धरून कोणाला उचलायचे आणि ते त्याची धूळ कपाळाला लावायचे भाऊ. लड्डू मुत्यानं अवतार केला काहीतरी होत असं ते, बरोबर आहे ना? अरे काय कशाला बोलू आपण, काही काही कल्पना आहे का त्याची? विठाला विठाला.
पण आपण बोलू शंका काय? नामदेवराय बोलले महाराज. वरच्या रंगाला कोण बोलत? नामदेवराय बोलले. ऐका, विसोबा खेचराने आवाज दिला, हो नामदेवा कुठं निघालात? म्हणजे चुकीच्या पत्त्यावर आलो होतो, आता माघारी चाललो. देवान तुमच्याकडे पाठवलं होतं, तुमचे पाय धरल्यावर पक्क होईल असं सांगितलं, पण तुम्हाला देव काही ते कळत नाही. उठी उठी प्राणी आंधळा तुकारी, देवावरी पाय ठेविले. लक्ष द्या माझ्याकडे. आंधळे झालात का महादेवाच्या पिंडीवर पाय ठेवून झोपलात? हो ना, बरोबर आहे. आंधळे झालात का महादेवाच्या पिंडीवर पाय ठेवून झोपलात? विसोबा खेचर म्हणले, नामदेवा जात आहे तर जा, फक्त जाता जाता माझे पिंडीवरचे पाय तुमच्या हाताने उचलून खाली ठेवा आणि मग जा. विसोबा खेचराचे पिंडीवरचे पाय नामदेवरायाने उचलले आणि ज्या जागेवर पिंड नव्हती त्या जागेवर ठेवाय गेले. चमत्कार बघा, तिथून खालून आपोआप पिंड निघाली. असं एक दोन ठिकाणी नाही, जेथे जेथे ठेवी पाय तेथे तेथे महादेव. जिथं जिथं पाय ठेवायचा प्रयत्न केला तिथून भगवान शंकराचे पिंड निघाली, शिवलिंग ज्योतिर्लिंग निघालं. आणि ऐका, मग नामदेवरायाला कळला, रे यांनी यांचे पाय देवाच्या डोक्यावर ठेवले नाही, तर देवानच यांचे पाय डोक्यावर घेतले. जिथं संताचे पाय असतात तिथंच देव असतो. हा यथार्थ स्वरूपाचा बोध. नामा म्हणे खेचरा पायी.
ओळखी झाली सर्व ठाई, ओळखी झाली सर्व ठाई, ओळखी झाली सर्व ठाई, ओळखी झाली
वा नामा म्हणे टाळ्या वाजवा, हळू वाजवा, खर्चाचा विषय येतो. हा, लक्ष द्या माया. चला, एवढा खर्च गेला अवघड होईल नाही. नामा म्हणे खेचरा पायी ओळखी झाली सर्वा ठाई. महाराज म्हणले नामदेवरायाला यथार्थ स्वरूपाचा देव कळाला. कुणामुळं? विसोबा बोला, विसोबा खेचरामुळं.
विसोबा खेचरामुळं.
विसोबा खेचरासारखा ओळख करून देणारा होता म्हणून नामदेवरायाला देव कळाला. ओळख करून देणारा बी तसा पाहिजे ना, अहो, सांगणारा बी तसं पाहिजे ना. एक पोरग पोरगी पाहायला निघाला, जरा मार्मिक आहे. मग ते त्यांना मित्राला सोबत गेले, कारण त्या नवरदेवाला काही बोलता येत नसतं ना. मग ते नवरदेव म्हणे त्या मित्राला, हे बघ माझ्या बरोबर यायला लागलास म्हणे, पण तिथं व्यवस्थित ओळख करून दे बरं का, आता मला काही बोलता येणार नाही. हे दोघं मित्र गेले आणि गेल्यानंतर ते चहा पाण्याची व्यवस्था सगळे झाली. आणि मग ते झाल्याच्या नंतर आता सोयरिकेचा कार्यक्रम, ते मग विचारतात ना मुलीचं नाव काय काय. नवरदेवाची ओळख सांगायला सुरुवात केली या मित्रानं. हे बघा म्हणे, आम्ही दोघं लंगोटी यार आहेत, लहानपणापासून आम्ही दोघं एवढे जिवलग मित्र आहेत म्हणे. अहो काय सांगा आमच्या मैत्रीचं तुम्हाला, अहो याच्या अंगावरचे कपडे सुद्धा आज हा माझे घालून आले. झाली सोयरीक आता पक्की याची, बरोबर आहे ना? यायला कळलं त्याला धन्यवाद देतो मी. आता अशी ओळख करून दिल्यावर सोयरीक होईल का मला? आमच्या गावात एकाच्या पोराला पाहुणे पाहायला, आणि गावाला एक वटा आहे, प्रत्येक गावाला एक वटा असतो बघा. आणि त्या वट्यावर गावातले I S, I P S, I G, D I G,
कुचर होता,
M P S C, U P S C उत्तीर्ण झालेले विद्यार्थी बसलेले असतात. म्हणजे एकदम सुज्ञ विद्यार्थी, उष्ण्या तंबाखूला उष्णा चुना लावून गावाच्या कुच्या निंद्या, सपाट परिवार चर्चा त्या गावाची तिथं चालू असते.
कुचर होता.
सरपंच हे गावातले सीसीटीव्ही कॅमेरेज बरं का, कोणाच्या घरी कोण आलं, किती वाजता आलं, केव्हा गेलं. गावातल्या खेड्या गावात सीसीटीव्हीचा खर्च करायचं काम नाही, यायला चुन्याची पुडी आणि तंबाखू द्यायची बस, हे सीसीटीव्हीच. आणि ते पाहुणे बरं एवढे मोकळ्या मनाचे असतात, यायला बोलायचं काम नाही बरं. ती येणारी जाणारी प्रत्येक गाडी थांबवणार. मग ते पाहुणे पाहायला ना हात द्यायला, कसं काय येणं गेलं ते आवाज आणि ते आता ते लय कॅमेरे असल्यामुळे जरा हा लक्ष द्या, कसं काय येणं गेला. ते पाहुणे म्हणले अहो ते शामराज पोरग पाहायला, शामराज पोरग त्याच्या पोराला तर बरं येते. मोडली स्वीट भांडण ह्याच्यात आला. तू कसं काय म्हणला? आज सभागती म्हणली. आज सभागती काय तर वाटोळ गेलं त्या सोयरी गेलं बरं, बरोबर आहे का? असं बोलतात बघा विठाला विठाला. ओळख करून देणारा बी तसा पाहिजे ना, अहो सांगणारा तसा पाहिजे ना. आहे बघा, नुसतं ज्ञान असून उपयोग नाही, ते कसं सांगायचं याचं सुद्धा ज्ञान असेल. तुम्हाला प्रेझेंट करता आलं पाहिजे ना, तुम्हाला सादरीकरण जमलं पाहिजे. थेरी आणि प्रॅक्टिकल असे दोन पेपर असतात. नुसता थेरीत पास झाला तर प्रॅक्टिकल नाही जमलं तर नापास केलं जातं त्याला, आणि प्रॅक्टिकल जमलं आणि थेरी नाही जमली तर तरी नापास. बरोबर आहे ना? शिक्षक पुढे बसल्यामुळे सांगायला लागलो, बरोबर आहे?
बरोबर.
दोन्ही पाहिजे ना, लक्षात ठेवा. हे सांगता आलं पाहिजे का नाही? सांगता आलं पाहिजे. आता मी तुमच्या पुढे अवघड सांगून काय उपयोग आहे का? मी मी उगा माय वाजवत जाईल आणि तुम्ही म्हणसाल काय ते काही कळलं नाही बा, काय सांगू लागलं काय माहिती, बरोबर आहे ना?
मी तुम्हाला कळतं त्या भाषेत सांगणं हे माझं कर्तव्य आहे. मी काय शिकलो हे सांगणं माझं कर्तव्य आहे का? आता इथं तुम्हाला कळतं त्या भाषेत सांगितलं पाहिजे ना. एक लक्षात ठेवा मला काय सांगायचं, हे ज्ञान मग सांगणारा, ओळख करून देणारा विसोबा सारखा होता म्हणून नामदेव रायाला देव कळाला. ऐका, ज्या नामदेव रायाला देवाची ओळख विसोबा खेचरांनी करून दिली, त्याच नामदेवरायानं देवाची ओळख रुक्मिणी मातेला करून दिली. कधी करून दिली ऐका, बलिप्रतिपदेचा दिवस आहे. त्या दिवशी काय करायचं असतं? ओवाळायचं असतं. कुणी कुणाला बोला, तुम्ही ब्रह्मचारी आहेत का सगळे? बोला ना मग, बायकोनं नवऱ्याला. तुम्हाला ओळलं नाही काय आतापर्यंत? जाऊ दे, आता येणारी बलिप्रतिपदा लक्षात ठेवा. बलिप्रतिपदा आली बायको म्हणायचं, ऐ प्रतिपदा, तिलाच ओवाळायचं नाही का? ऐकले तर ठीक आहे, नाही ऐकले तर भांडायचं नाही. आपणच ताट करायचं, कणकीचा दिवा करायचा, देवळीत ठाट ठेवायचं आणि मान फिरून घ्यायची. बस, येते कोणाचे चाले ना, बरोबर आहे ना? का बायाच्या तोंडाला लागायचं नाही, बायाच्या तोंडाला लागायचं नाही. त्या उपवाशी राहतील पण बिना बोलण्याच्या राहणार नाही, बिना भांडण्याच्या राहणार नाही. लक्षात घ्या बरं. मला बऱ्याच दिवस कळत नव्हतं लोक पेट्रोल भरताना बायकोला पंपाच्या बाहेर का सोडतात. बऱ्याच दिवसांनी लक्षात आलं, तिथे लिहिलेलं असतं आग लावणाऱ्या वस्तू दूर ठेवा. हे झाल्यावर कळतं माणसाला आता काय करणार, बरोबर आहे. असे दहा वीस माणसं बसलेले होते आणि बायको नवऱ्याकडे असं बोट केलं, काहीच बोलली नाही बरं का. ते वीस माणसातून उठून आलो आणि बायकोला म्हणे काय काम? ते म्हणे काहीच काम नाही, या बोटात किती ताकद आहे पाहायचं होतं, बरोबर खरं आहे का मग? त्याच्यामुळे ऐकली तर ठीक आहे, नाही ऐकली तर भांडत बसायचं, या भांडतच बसायचं. एक बाई नवऱ्याला म्हणे का हो हे मोदी साहेब म्हणे एका दिवसात चार चार देशाचे दौरे करून कस काय येतात म्हणे. नवरा म्हणे त्याची बायको संग नाही, लय लेट करंट आहे हो तुम्हाला, जाऊ द्या चला लक्ष द्या माझ्याकडे. बरं, बायको असल्यावर घरी यायला संध्याकाळ होती महाराज बाजार असून. ते ऐकली तर ठीक आहे, नाही ऐकली तर भांडायचं नाही. आज बली प्रतिपदेचा दिवस आहे म्हणे, मग तुम्हाला ओवाळणार आहे म्हणे ओवाळ. आरतीचं ताट आणलं ओवाळायचं असताना पण पण पांडुरंगानं काय केलं, पंढरपुरातले सर्व भक्त रावळात बोलावले आणि आपलं रूप सर्वांना दिलं. जसे पांडुरंग तसे भक्त. रुक्मिणी माता आले आरतीचं ताट घेऊन पाहता तर काय रावळात सर्व देवच देव. आता याच्यातला आपला नवरा कोणता, ओवाळायचं कोणाला? लाजले गे माया लाजले गे माया आता कोणा वाळू, आता कोणा वाळू, जिकडे पाहे तिकडे.
जिकडे पाये तिकडे चतुर्भुज गोपाळ. ओवाळ मी गेले माय गेले द्वारके, माय गेले द्वारके. जिकडे पाये तिकडे, जिकडे पाये तिकडे चतुर्भुज सारखे. लाजल्या रुक्मिणी माता, त्याचं वर्णन काकड्याच्या अभंगात सपकाळ बुवा. आता हे काकडा म्हणजे काय, झोप येते, झोप येत नाही म्हणून आहे का? त्याला या घटना घडलेली आहे. पण काकड्याचं अवघड आहे आता. ज्याला काकडा पाठ आहे त्याला उठायचा कटाळा आहे, आणि ज्याला येत नाही त्याला झोप येत नाही. तुम्ही पहा ते उठवणारे असे तीन वाजतापासूनच जागे असतात आणि म्हणणारे झोप ते मर्रे दमरे जायचं उठतो ना, बरोबर आहे ना? उठत नाही महाराज. आता काकड्याला असा आवाज गोड ऐकायला मिळाला तर गाव गोळा होईल ना, पण हा माल काकड्याला भेटतो का? तो हरिपाठाला बी नसतो महाराज. हा असतो नाही नाही असं चांग बरोबर आहे ना? हा काकड्याचा माल हा नाही, हा तर अजिबातच नाही, बरोबर आहे का? काकड्याचा आवाज येईल कोण कोण धरी जीवे कौरव धरतो बा, सोड मोकळा आता ऐका. पण जे काकडा करतात त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. नये जरी तुझ मधुर उत्तर दिधला सुस्वर नाही देवी नाही तयावेन भुकेला विठ्ठल येईल तैसा बोल रामकृष्ण. काही म्हणतात आम्ही रागात गातो, रागात गाण्यापेक्षा अनुरागात गा. काही म्हणतात आमची नेमाची वारी आहे, म्हणतो काय कुणाला? नेमाची वारी केल्यापेक्षा प्रेमाची वारी करा. आणि काकडा करणारी मंडळी देवावर जीवापेक्षा प्रेम करणारी असते. सोपी आहे चार वाजता, अहो चार वाजताची झोप मोडणं काही सोपी आहे का? आम्ही कीर्तन असलं आणि चार वाजता उठायचं म्हणलं, आता मला सकाळी नाशिकला आहे, मी आता रातची जाणार. हो का? ते गे जायला चार वाजलेले परवडले, पण ते पुन्हा झोपल्या उठा वाटत नाही माणसं. ही मंडळी उठते महाराज, ही जुनी खेड्या गावातली संप्रदायातली मंडळी हे ना जपून ठेवले देवावर प्रेम. काकडा त्याचं वर्णन आलेलं आहे. नामदेवराय लक्ष द्या माझ्याकडे. रुक्मिणी माता लाजल्या, कुणाला ओळायचं तेवढ्यात नामदेवराय आले. नामदेवराय लाडके होते, यायला उशीर झाला. रुक्मिणी माते नामदेवरायाला आवाज दिला, हो नामदेवा तुम्हाला बी उशीरच झाला, आज हरिपाठाला नव्हते तुम्ही. हा नामदेवराय लाडके होते ना, लाडके असल्यामुळे उशीर झाला. तिथं इथं तिथं सारखंच झालं, बरोबर आहे. मग रुक्मिणी मातेने आवाज दिला, विचारला आपला देव कोणता आहे तेवढा ओळखून दाखवा. नामदेवराय म्हणले हळू बोला, इम्प्रेशन डाऊन होण्याचा प्रश्न आहे. नवरा ओळखता येऊ नये याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट जीवनात आहे का? अरे म्हणले मला खरंच देव ओळखायला ना. नामदेवरायाने सर्वांकडे पाहिलं, सर्व दिसायला सारखे होते, पण एका ठिकाणी थोडा घोळ झालता, मिस्टेक झाली होती. काय घोळ झालता बघा, सर्व दिसायला सारखे, पण भृगु ऋषीनं मारलेली छातीवरची लात आणि त्या लातेचा जो ठसा होता तो एकट्या भगवंताच्या छातीवर होता, बाकीच्या सोंगाड्याच्या नव्हता. नामदेवराय म्हणले आई साहेब ते कोपऱ्यातलं गिऱ्हाईक आपलं आहे.
विष्णुदास नामायने दाविले दोन, विष्णुदास नामायने दाविले दोन, विष्णुदास नामायने
वैजयंती माळ गळा श्री वत्सलांछन विष्णुदास नामायने दाविली खून. नामदेवराय म्हणले ते कोपऱ्यातलं गिराईक आपलंय. रुक्मिणी माता ताट घेऊन निघाल्या पण घाबरतच नामदेवरायाकडे पाहायच्या, तिकडे पाहायच्या, नामदेवरायाकडे पाहायच्या, तिकडे पाहायच्या. नामा रॉंग नंबर लागला तर अवघड होईल बरं. अहो ते काय भाऊबीजीचं ताट थोडंच आहे, प्रतिपदेचं ताट आहे ना. प्रतिपदेचं ताट दुसरीकडे गेलं तर पातिव्रत्य धर्म नष्ट होईल ना. भाऊबीजीचं ताट कोणीकडे जाऊ द्या, वाढून वाढून एक भाऊ वाढेल. चुकून भाऊबीजीचं ताट दुसरीकडे गेलं तर चुलत भाऊ म्हणता येईल. चुकून प्रतिपदेचं ताट दुसरीकडे गेल्यावर चुलत नवरा म्हणता येईल का? अहो नाही ना. हे बघा, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, खुर्द आणि बुद्रुक, बरोबर आहे ना? सरपंच, उपसरपंच, सभापती, उपसभापती, पती, उपपती, आणि अशी आपत्ती जाणू नको, बरोबर आहे? जमत नाही म्हणे. आयसा बिंदास्त जा वैजयंती माळ गळा श्री वत्सलांछन विष्णुदास नामायने दाविले खून केली ठावे संतांनी बरवे झालो शरण गेलो उगविलो संकटी आणला ही रूपा बळे करुणी कळी हरिदासी तुका म्हणे समागमे नाचू प्रेमे लागलो बरवे झालो शरण गेलो उगविलो संकटी विठोबा रखुमा. कुळीची कुळदेवी केली ठावी संतानी बरवे झालो शरण गेलो उगविलो संकटी धावत्या वेगात. अभंगाचा अर्थ थोडा आवाज द्या, तुमच्या समोर मांडला. दहा मिनिटं माझ्या हातात आहे, तेवढे घेणार आहे आणि थांबणार आहे. आज हा आपला जो सोहळा शंकरगड जागदरी या ठिकाणी.